काय ग, कालच तुला खडसावून सांगितलं ना की बंगल्याच्या भिंतीला सुद्धा स्पर्श करायचा नाही, आणि तरीही तरीही तू आज आलीयस पुन्हा फुलं मागायला. कमाल आहे तुझी. अगं किती निर्लज्जपणा. ती कळकट्ट मळकट्ट फ्रॉक घातलेली आठ नऊ वर्षाची छोटीशी मुलगी अत्यंत केविलवाणा चेहरा करून करुणेच्या स्वरात आवाजात कापर भरत बोलली, ताय ताय अव अव वंजळभरच द्या की व, तुमच्या झाडाला बक्कळ लागल्या ती की व, एवढी फुलं कुठं बी नाही ती बघा, फक्त तुमच्याच बंगल्यात हाय ती, द्या की व थोडी फुलं. ती छोटीशी मुलगी अत्यंत काकुळतीला येऊन अत्यंत आर्जवानं अनघाला तिच्या बंगल्यातली मोगऱ्याची फुलं मागत होती आणि अनघानं खूप रागेवरून तिला नाही म्हणून सांगितलं. निघ इथून, पुन्हा खरं तर येऊच नकोस, असं म्हणत अनघा बंगल्यात निघून गेली. कुठून कुठून येतात बाबा फुलं मागायला, फुलं काय अशी फुकट येतात का झाडाला लागली तरी? एकटीच चिडून बडबड करत होती. तेवढ्यात तिचा नवरा राघव आला. म्हणाला, अगो काय झालं, कुणावर चिडलीस एवढी आणि कोणाशी बोलतेस? इथं तर कोणीच दिसत नाहीये. अरे बघ ना, आठ दिवस झाले एक मुलगी मोगऱ्याची फुलं मागायला येते. आठ दहा दिवस मला फुलं पाहिजेत म्हणाली, ओंजळभर देवाला पाहिजेत, द्या की. अगदी तगादाच लावलाय म्हण ना. अगं ती फुलंच मागते ना, मग द्यायचीस हो म्हण ना. तसंही मोगरी किती लगडलीये फुलांनी. हो तर फुलं खूप लगडली आहेत, पण त्याच्या मागे माझे कष्ट आहेत, कळलं का? अख्ख्या गल्लीत कुणाच्याही बंगल्यात झाडाला एवढी फुलं लगडलेलीच नाहीये, एवढी फुलं फक्त माझ्या दारात. खूप निगा राखावी लागते झाडांची, तेव्हा ती अशी डवरतात. फुकट नाही लागत झाडाला फुलं. खत, वेळेवर कापणी, पाणी, कीटकनाशक, फवारणी हे सगळं मी केलंय. आणि हे बघ, तुला माहिती आहे ना, मी रोज पूजा करताना देवाला भरपूर फुलं वाहते. सगळ्या देवांच्या फोटोंना, मूर्तींना ताजे हार घातल्याखेरीज मला समाधानच नाही मिळत. अगं हो, हे जरी खरं असलं ना तरी देवाला एक फुल वाहिलं तरी पुरतं नाही का? दिलीस चार फुलं तिला, नव्हे ती म्हणते तसं ओंजळभर फुलं दिलीस तिला, तर काही आपल्याला कमी पडणार आहेत का? अगं झाड इतकं फुलांनी डवरलंय, तिला दिलीस थोडी फुलं तर देवाच्याच पायी जातील ना. अगं हे बघ, तू वाहिलीस काय आणि तिनं वाहिली काय, देव तर एकच आहे ना. ए बाबा, तुझं लॉजिक आता तुझ्यापाशीच ठेव हं. मला माझे खूप कष्ट आहेत त्याच्या मागे हे माहिती आहे, तुला नाही कळणार.
हे बघ, मला एवढंच कळतं. खरं सांगू का तुला, असं रिकाम्या हाताने दारातून कुणाला पाठवूच नाही ग. आणि काय मागतेय ग ती, तर थोडीशी फुलं. अगं सात आठ दिवसच फक्त तिला फुलं हवी आहेत. ती कुठं तुला जेवण, कपडे, पैसे असं काही मागतीये? इतकं दिलंय देवानं आपल्याला, त्यातलं थोडंसं दुसऱ्याला द्यायला मन थोडं मोठं करायला नको का? हे बघ बाई, मी तुला समजावून सांगायचं काम केलंय. आता ऐकायचं की नाही हे तुझं तू ठरव. बरं बाबा, तू म्हणतोयस ना, तर आलीच उद्या ती फुलं मागायला तर देईन चार पाच फुलं. पण हे बघ, तू म्हणतोयस म्हणून बरं का. हो दे, पण जरा प्रेमानं दे बरं का, राग नको भरू त्या मुलीला. अनघा यावर फक्त हो म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी ती मुलगी दारात उभी. अनघा खूप रागात होती, पण राघवला शब्द दिलाय, जाऊ दे, देऊया फुलं, असा विचार करून त्या मुलीला ती म्हणाली, ये ग, हा पण तिथेच थांब. असं म्हणून तिने एक पंधरा वीस फुलं तोडून आणली आणि तिच्या ओंजळीत टाकली. म्हणाली, उद्यापासून येऊ नकोस हा. त्यावर ती मुलगी अडखळत अडखळत म्हणाली, अव ताय ताय हो, अव मला आठ तीस फुलं पाहिजेत, देशीला कमाय, लई लई उपकार होतील हो. अनघानं विचारलं, आठ दिवस रोज? बाप रे, ते कशाला ग? त्या मुलीची नजर खाली पायाकडं, चेहऱ्यावर निर्विकार भाव. खूप लाघवी आवाजात ती म्हणाली, माय, अव ते कोपऱ्यावरचं महादेवाचं देऊळ आहे ना, तिथं द्याचीत बघा. माझी माय बोललीये तसं. बोललीये म्हणजे नवस? अगं मग आपल्याला जे परवडतं तेच करावं, विकत घे ना, आठ दहा रुपयाला मिळतात देवळाच्या बाहेर. असं भिकाऱ्यागत मागून काय नवस फेडतात का कुणी? आपल्या कुवतीनुसार नवस बोलावा बघ. या बोलण्यावर ती मुलगी काही न बोलता फुलांची पिशवी घेऊन खाली मान घालून निघून गेली. अनघाला मात्र आपण जरा जास्तच बोललो का अशी थोडी सल लागली मनाला. उद्या येईल का ही मुलगी? नाहीच येणार बहुधा. किती बोललोय आपण. पण खरंच आहे ना, राघव म्हणतो तसं, आज फुललेली ताजी असणारी फुलं नाही तोडली किंवा नाही वाहिली तर उद्या सुकून कोमेजूनच जातील नाही का? तिनं खिडकीतून बाहेर पाहिलं मोगरीकडे. थोडी नाराज दिसली. जाऊ दे, उद्याचं उद्या बघू, असं म्हणत अनघा कामाला लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी ही बया पुन्हा दारात हजर. अनघाला मनातून तसं तर हुश्य वाटलं. आली बाई परत, बरं झालं.
ताय व, आव ताय, तिनं हाक मारली. अगं बाई थांब ग, देते फुलं तुला, असं म्हणत तिनं फुलं तोडून तिला दिली आणि विचारलं, काय ग, कुठे राहतेस? माय, आव ते गावाच्या बाहेर पडकी शाळा नाही का, तिथं राहती. हो का, मग घरात कोण कोण असतं? अ माय, बा, मोठी बहन, दोन भाव आणि आजी बी हाय, पण ती लय लांब असती गावाकडं. बरं बरं, घे फुलं आणि निघ. जीत आहे, असं म्हणून ती फुलं घेऊन निघून गेली. पुढे आठ दिवस न चुकता ती मुलगी फुलं घ्यायला येत होती. आपण खूप मोठं काम करतोय, दानधर्म करतोय वगैरे विचारांनी अनघाच्या चेहऱ्यावर आणि मनामध्ये किंचित अभिमानाची लहर उमटली होती. स्वतःशी हसत अनघा विचार करत होती, रोज हिला फुक्कट फुलं दिली हिच्या देवपूजेला, देवही न कळत आपल्यावर खुश असेलच नाही का? मी फुलं दिली म्हणून हिच्या आईचा नवस पूर्ण झाला, नाहीतर हिला फुलं विकत घेणं परवडणारच नव्हतं. स्वतःशीच अनघा बडबड करत होती. तेवढ्यात राघव तिथे आला आणि म्हणाला, काय मॅडम, एकदम हसताय बडबडताय एकट्याच? त्यावर ती म्हणाली, अरे बघ ना, आठ दहा दिवस झाले ती मुलगी फुलं घ्यायला येत होती न चुकता, कितीही बोललं तरी. पण आता बघ ना, तिची गरज संपलीये तर आलीच नाहीये. अगं आता कशाला येईल, हे बघ, आणि एकतर ती एक लांब राहते आणि तुला तिचं येणं फुलं मागणं आवडतच नव्हतं नाही का? अरे हो, पण एकदा परत येऊन आभार तरी मानायचे ना माझे. अरे लोक केलेले उपकार विसरतात, म्हणून म्हणून कुणाला काही देऊ नये हेच खरं. केवळ तू सांगितलंस म्हणून देत राहिले मी, न चिडचिड करता. राघव हसला. त्यावर ती म्हणाली, आता यात हसण्यासारखं काय आहे? काही नाही, असं म्हणत त्याने विषय थांबवला. एवढ्यात बाहेरून हाक आली, ताय, आवो ताय. अरे हा तर त्या मुलीचा आवाज. दोघंही बाहेर आली. खरंच दारात ती तीच मुलगी उभी होती. तिला पाहताच अनघा म्हणाली, काय ग, आज परत फुलं पाहिजेत म्हणून आठवण आली का? फुलांच्या वेळी बरी ग माझी आठवण येते. आधीच सांगते हं, आज तुला फुलं अजिबात देणार नाही. एकतर खूप थोडी लागली आहेत आणि मला हवी आहेत ती सगळी. काय अहो फुलं नगत मला, फुलं नगत बर का माय, हे हे आणलंय, असं म्हणत हात पुढं करत होती. एका हातात अगदी मळकट्ट फडक्यात काहीतरी गुंडाळलेलं होतं. काय येते? अनघानं अगदी तुसडेपणानं विचारलं.
ताय, आव ते माझी मोठी भन बाळंतपणाला आली होती बघा. समद व्यवस्थित व्हावं म्हणून माझ्या मायनं नवस बोलला होता महादेवाला. ताय व, तुम्ही फुलं दिली नि माझ्या मायचा नवस पुरा झाला की व. आव परवाच्याला भन बाळंत झाली, पोरगा झाला, समद व्यवस्थित झालं बघा ताई, तुमच्यामुळं बरं का. ताय व, माझा बा आहे ना दगड फोडतोय आणि मूर्त्या बी बनवतो. ताय, हे माझ्या बानं तुमच्यासाठी बनवलंय, नाही म्हणू नका बरं का. घ्या ना, तुमचे उपकार जलमभर विसरणार नाही. आणि माय म्हणती कुणाचं बी फुकट काय बी घेऊ नये, आपल्या परीनं परत करावं, असं माय म्हणाली आणि तिनं ही द्यायला सांगितलंय बघा तुम्हाला. घ्या की व माय. अनघानं अगदी कसं तरी तोंड करत ते मळकट्ट कपडं हातात घेतलं आणि उघडून बघितलं. अतिशय सुरेख, सुंदर, रेखीव अशी दगडापासून कोरलेली विठ्ठल रुक्माईची मूर्ती. किती तेजस्वी, आनंदी, सात्विक भाव आहेत दोन्ही मूर्तींमध्ये. अनघा आनंदून गेली. अगं खूप छान आहेत ग मूर्ती. आणि ऐक, असं म्हणत त्या मुलीला काहीतरी सांगण्यासाठी तिनं मान वर केली, पण ती मुलगी तिथं नव्हती. अनघाला ती मूर्ती देऊन ती निघून सुद्धा गेली. अनघाचे आभाराचे दोन शब्द सुद्धा ऐकायला ती तिथे थांबली नाही. अनघाचे डोळे पाण्याने डबडबले. आपण किती खुजे आणि संकुचित आहोत. एका क्षणात खूप लहान ठरलो हिच्या पुढे. सारा गर्व, अभिमान एका झटक्यात गळून पडला. एखाद्याची कुवत ठरवणारे आपण कोण? की हिनच न बोलता आपल्याला आपली कुवत दाखवली. अनघा खूप विचार करत राहिली. चुकलंच का आपलं जरा? जास्त बोललो का हिला? तिची नजर मोगरीकडे गेली. अंगणात मोगरीचा सुगंध संपूर्ण अंगणभर दरवळलेला होता आणि आज तो रोजच्या पेक्षा जास्त टवटवीत आणि बहरलेला वाटला.